आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने मी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि त्या दिवसापासून ते कालपर्यंत मी जेव्हा जेव्हा पोलीस यंत्रणेबरोबर बसलेलो, माझ्या कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात 2 ते 3 बैठका जिल्हा पोलिसांबरोबर झालेल्या होत्या. मी प्रत्येक बैठकीमध्ये एक गोष्ट स्पष्ट सांगत होतो की मी पालकमंत्री असताना माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे, कुठल्याही प्रकाराचे अवैध धंदे, मटका, जुगार, अंमली पदार्थ, मग वाळू चोरी, मग गांजा, बीफ, कुठल्याच प्रकारचे अवैध धंदे चालता कामा नये, हे सरळ स्पष्ट आदेश, सरळ स्पष्ट माझी भूमिका तेव्हा तेव्हाच्या बैठकीमध्ये मी पोलीस प्रशासनाला दिलेल्या होत्या. मी हे त्यांना स्पष्ट सांगितलेलं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांच्या प्रतिमेला डाग लागेल असं कुठलाही प्रकार माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाकडून होता कामा नये, ह्याची काळजी प्रत्येक पोलीस खात्याच्या कर्मचाऱ्यांनी घ्यावी. कारण का ज्या पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब डाग हे त्यांनी स्वतःला लावून दिलेला नाही, हेही त्या आमच्या पोलीस खात्याला मी स्पष्ट सांगितलेलं की माझं पूर्ण नाव हे नितेश नारायण राणे आहे. मी ज्या राणे साहेबांचा मुलगा आहे त्या राणे साहेबांनी आपल्या पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्याचा कारभार करत असताना, नेतृत्व करत असताना 1990ला जेव्हा राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा आमदारपासून मंत्री आणि मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षापासून सगळी पदं भूषवताना त्यांनी ह्या बाबतीमध्ये कधीच कोणालाच सोडलेलं नाही.
आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची भावी पिढी हे अगर अंमली पदार्थ, मटका, जुगार आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अगर बर्बाद होत असेल, त्यांचं भविष्य अंधारात जात असेल, तर माझ्यापेक्षा मोठा शत्रू कोणच नाही. हे पहिल्या दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो. काही जुने जाणकार पत्रकार इथे बसलेले आहेत. 1990ला जेव्हा राणेसाहेब आमदार म्हणून इथे आले तेव्हा त्यांनी स्वतः असंख्य दारूच्या भट्ट्या, जत्रेमध्ये होणारे जुगार, मटका हा स्वतः जाऊन बंद केलेले होते. म्हणून ज्यांचं रक्त माझ्यामध्ये आहे, ज्यांच्या विचार वर मी चालतो, ज्यांचे संस्कार माझ्यावर आहेत, त्या राणेसाहेबांचा मुलगा असताना, मुलगा पालकमंत्री असताना मी पोलिसांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि SP सकट सगळ्यांना सांगितलेलं की या तर तुम्ही हे अवैध धंदे बंद करा, मटका जुगार विगार बंद करा, नाहीतर मग मी करणार. 2-3 वेळा सांगून झालेलं होतं. हेही पुढे तुम्हाला सांगतो, मी त्यांना नावं दिलेली की ही ही नावं या जिल्ह्यामध्ये हे ह्या पद्धतीने अवैध धंदे करतायत, 2 नंबरचे धंदे करतायत. मी नावासकट कुठे बसतात, कुठले कपडे घालतात, तुमच्या पोलीस स्टेशन मधला कुठला ऑर्डरली, कुठला खालचा हवालदार कर्मचारी त्यांच्या संपर्कात आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला किती कुठे कसे बांधलं गेलेलं आहे, या सगळ्या बाबतीची माहिती मी देऊन बसलेलो. मी त्यांना एवढंच सांगितलेलं, अगर माझ्याकडे एवढी माहिती असेल तर तुम्ही ह्यावर ऍक्शन घ्या. मी आल्या आल्या लगेच काय बाबती मी तुम्हाला वेळ देणार, मी लगेच हात टाकणार नाही. माझ्या पोलिसांवर पूर्ण पद्धतीने विश्वास आहे, मी असं वारंवार त्यांना सांगत होतो. असंख्य वेळी मी टिप दिलेले आहेत की बाबा इथे हा बसलेला आहे, या या गोष्टी सुरू आहे, तुमचे लोक पाठवा.
पण 9 महिने झाले, कुठल्याही प्रकारची हालचाल. नेहमी मला असा अनुभव यायचा, गांजा ओढणाऱ्याला पकडलं जायचं, गांजा विकणाऱ्याला सोडून दिलं जायचं. आणि हेही मी आमच्या पोलीस जे माझा आता पत्रकार परिषद बघत असतील बारकाईने, मी जेव्हा ह्या पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश देत होतो तेव्हा तेव्हा तुमच्यातले काही अधिकारी हे त्या त्या मटका जुगारवाल्यांना, त्या त्या गांजा आणि ह्या सगळ्या विकणारा जाऊन माझी भीती दाखवून असलेला रेट डबल करायचे. मी आज परत ऑन रेकॉर्ड तुमच्या समोर सांगतो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये सगळेच असे आहेत असं मी मानत नाही. काही चांगलेही अधिकारी आहेत, काही प्रामाणिकही अधिकारी आहेत, जे ह्या सगळ्यामुळे बदनाम होत आहेत. मी जेव्हा जेव्हा मी माझ्या पद्धतीने अशी भूमिका घ्यायचो, माझे नेहमी असं म्हणणं असायचं की ह्या खात्याचं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री साहेब करतायत, कोणीही त्यांचं नाव खराब करू नका. हे सांगून पण तरीही अशा प्रकारच्या गोष्टी बंद होत नव्हत्या. काल जी काय मी धाड टाकली स्वतः जाऊन, त्या व्यक्तीबद्दल मी कणकवली पोलीस स्टेशनला 4 महिन्या अगोदरच माहिती देऊन ठेवली की हा असा असा व्यक्ती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मटका लावतो, कणकवलीमध्ये त्याला मटका किंग म्हणून ओळखतात, त्याचं एवढं एवढं कलेक्शन आहे, ह्या गोष्टी बंद करा. काही झालेलं नाही. उलट मी बोलल्यानंतर 1 लाखाचे 2 लाख करून घेतले. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे जे खालचे जे अधिकारी आहेत, जे बांधले गेलेले आहेत, ते ते लोक ह्यांच्याकडे जाऊन आपला आपला आकडा वाढवून घ्यायचे. म्हणून ह्या निमित्ताने आता कालची ही घटना मी काय करू शकतो हे पोलीस खात्याला आता कळलेलं आहे. म्हणून ह्या निमित्ताने पोलीस खातं असो, महसूल खातं असो, जिथे जिथे लोकांना लुबाडण्याचं काम होतं, जिथे जिथे लोकांना माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भविष्य खराब करण्याचे काम होतं, त्या प्रत्येकाला मी सांगेन, या तर तुम्ही ते थांबवा, या तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ते थांबवणार. हे तर फक्त कालची फक्त सुरुवात होती, मी तुम्हाला सांगतो, फक्त सुरुवात. मी तुम्हाला ट्रेलर दाखवला की जिल्ह्याचा पालकमंत्री कुठे पोहोचू शकतो आणि कसा पोहोचू शकतो आणि माझ्याकडे किती माहिती आहे.
म्हणून या तर तुम्ही या जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे बंद करा. अगर पोलीस असेल, महसूल असेल, कुठलंही डिपार्टमेंट मला सांगत असेल ते आम्हाला माहीत नाही, ते सर्रास खोटं आहे. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कोण कुठे कसं करतो माहिती आहे, गांजा कुठल्या मार्गाने येतो माहिती आहे, वाळू चोरी कुठे कोण करतो माहिती आहे, वाळू चोरीवर कारवाई होते, रॅम्प तोडले जातात, परत दुसऱ्या दिवशी ते रॅम्प कसे उभे राहतात तिकडे. म्हणून प्रत्येकाकडे मी पोहोचणार आहे, लक्षात ठेवा, प्रत्येकाकडे. मला मागे पुढे काहीच नाही, मला भीतीचा विषय नाही. मला अगर मी योग्य करत असेल तर मला थांबवण्याचा कोणाला कारण नाही. माझ्या कोणी नादी लागू नये. राणे कुटुंबीय म्हणून मला माझ्या इकडच्या सामान्य जनतेशी लेणं देणं आहे. माझ्या वडिलांनी मला एवढेच विचार माझ्या डोक्यात बिंबवलेले आहेत की आपलं पूर्ण आयुष्य हे या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेसाठी आपल्याला द्यायचं आहे. म्हणून माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत, जेव्हापर्यंत माझ्या खांद्यावर हे पद आहे तोपर्यंत या जिल्ह्याच्या कुठल्याही व्यक्तीबरोबर, त्यांच्या भविष्याबरोबर मी कोणालाही खेळायला देणार नाही. हे सगळ्यांनी, प्रशासनाच्या प्रत्येकाने याची नोंद ठेवावी, कारण की मी प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहे. आता तुम्ही बंद करा या तर मी बंद करणार. तुम्हाला बंद जमत नसेल तर मी तिथे नक्की पोहोचणार. आणि कोण कुठे कसे आहेत सगळी माहिती माझ्याकडे आहे, टोटल माहिती आहे. वारंवार काही लोकांना देऊन पण पोलीस खात्यामध्ये देऊन पण झालेले आहे. म्हणून ह्या बाबतीमध्ये पोलिसांनी यापुढे त्या त्या पद्धतीची कारवाई सुरू करावी. आमच्या जिल्ह्यामध्ये जे अवैध पद्धतीची गोवा दारू येते, गोव्यावर दारू येते, त्याचंही लोकेशन मला माहिती आहे. ते कुठे उतरवलं जातं, कसं उतरवलं जातं, पोलिसांना किती काही अधिकाऱ्यांना पॅकेट बांधले गेले, हे सगळं सांगतो तुम्हाला. नोटचा कलर पण सांगेल. त्या दुपारी तो पोलिसांनी काय दुपारी जेवलं हेही सांगतो तुम्हाला, काही हरकत नाही. अंडरवेअरचा कलर सांगायचा असेल तेही सांगतो. माझ्याकडे एवढी माहिती आहे. मला आजमावून बघा, मी तुम्हाला सांगतो, मला खरंच आजमावून बघा. 10 वर्ष मी विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे. या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि भविष्यासाठी संघर्ष करणाऱ्यापैकी मी आहे. मला सगळं सोपं मिळालेलं नाही. राणे साहेबांचा मुलगा म्हणून लगेच मंत्री झालेलो नाही. 10 वर्ष संघर्ष केलेला आहे, जेल बघितलेला आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक मुद्द्यासाठी संघर्ष करून आज या पदावर मी आज बसलेलो आहे. म्हणून मला जे मिळाले ते काय सोपं मिळालं नाही आणि त्या जिल्ह्याच्या लोकांमुळेच मिळालेलं आहे. म्हणून जेवढे काही दिवस मी इथे पालकमंत्री म्हणून आहे जेवढे काय दिवस या जिल्ह्याचा चौकीदार म्हणून मी तिथे बसतोय, माझ्या जिल्ह्याकडे कोणीही वाकड्या नजरेने बघायचं नाही. कोणाला काही कमवायचं असेल तर चांगल्या मार्गाने कमवा, असं मी अधिकाऱ्यांना सांगेन. चांगल्या मार्गाने कमवा, लोकांना लुबाडून आणि लोकांना त्रास देऊन आणि माझ्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणीला आयुष्य बर्बाद करून कोणीही आपले खिसे भरत असतील तर तुम्ही विरुद्ध मी आहे, एक लक्षात ठेवा.